चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक सध्या सुरू आहे आणि प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या उमेदवाराला या ठिकाणी विजयी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणूक मैदानामध्ये उतरलेला आहे. आपल्यासोबत आत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी सत्तारूढ नेते नामदेव ढाके साहेब, आपलं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये.
नमस्कार.
खरं तर ही निवडणूक लागलेली आहे, तुमचे उमेदवार अश्विनीताई जगताप आहे. अश्विनीताईंच्या विजयाचा तुम्हाला विश्वास कितपत वाटतोय?
अश्विनीताई जगताप ह्या या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक असा हा विजय मिळवणार आहे, कारण संपूर्ण चिंचवड विधानसभा मतदारसंघामधली जनता सव्वीस तारखेची वाट बघते मतदानाची आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे पूर्णपणे ताकदीनिशी आपापल्या प्रभागामध्ये कामाला लागलेले आहे. मुळात खरं म्हणजे अश्विनीताई जगताप ह्या निवडून येणार आहे, त्याचं कारण असं आहे की गेल्या अडतीस वर्षामध्ये लक्ष्मण भाऊ जगताप एकोणीसशे शहाऐंशीपासून तर दोन हजार तेवीसपर्यंत नगरसेवकपासून स्थायी समितीचे सभापती, महापौर, वेगवेगळ्या समित्यांचे अध्यक्ष आणि एक दोन तीन चार वेळेला आमदार आणि चार वेळेला आमदार झाल्याच्या नंतर या शहराच्या जडणघडणमध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा त्यांचा राहिलेला आहे, विकासामध्ये सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आणि मला असं वाटतं की जनतेला संपूर्ण माहिती आहे, जरी कुणी काय सांगत असेल तरी जनतेला माहिती की भाऊंच्या माध्यमातून विकास, लक्ष्मण भाऊ आणि विकास हे सूत्र सर्वसामान्य नागरिकाला कळालेलं आहे.
तुम्ही सांगताय चिंचवडचा विकास झाला आहे, विरोधकही सांगतात की भाऊंनी विकास केलेला आहे, परंतु जी निवडणूक आता आपण पाहतोय निक म्हणजे विकास बाजूला ठेवून तुमच्याकडनं ही निवडणूक भावनिकतेच्या मुद्द्यावरती लढल्या जाते, कारण तुमच्या प्रचाराच्या ज्या डिजिटल गाड्या फिरताय त्या गाड्यांवरती पण भाऊंना अग्निडाग दिला जातोय, कार्यकर्ते रडतायत, घरातले रडतायत, हेच दाखवलं जातोय, विकास कमी दाखवला जातोय.
हे बघा, मी मगाशीच सांगितलं की अडतीस वर्ष जे काय शहराच्या जडणघडणमध्ये आणि विशेष करून चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही विकास झालेला आहे हा काय मी सांगण्याची गरज नाही, सर्वसामान्य नागरिकांना माहिती आहे. आणि विकासाच्या वरतीच भारतीय जनता पार्टी मतं मागते आणि विकास विकास मी मगाशीच सांगितलं, लक्ष्मण भाऊ जगताप बरोबरीनं म्हणजेच विकास हे सूत्र जे आहे ते सर्वसामान्य नागरिकाला समजलेलं आहे. शेवटी मतदारांच्याकडे ज्या वेळेला उमेदवार जातात, अश्विनीताई ज्या वेळेला जातात त्यावेळेला त्या मतदारांच्याकडून त्यांना ज्या वेळेला बोलतात त्या वहिनींचा चेहरा बघून त्या वहिनींना त्या ठिकाणी दुःखातून तेरा दिवस झाले नाही का महिन्याभराच्या नंतर निवडणुकीला सामोरं जावं लागतंय. शेवटी नागरिक आहेत, महिला आहेत आणि त्या महिला त्या ठिकाणी सभेमध्ये किंवा मोठ्या छोट्या बैठकांमध्ये ज्या वेळेला अश्रू काढतात त्यावेळेला ते अश्रू जे असतात ते लक्ष्मण भाऊंचं जे काम आहे त्या भाऊंच्या कामाला प्रेरित होऊन आज त्या वहिनींना मतदानासाठी फिरावं लागतंय, याच्यासाठी ते अश्रू काढतायत, रडतायत, सांगतायत. अनेक लोक आम्हालाही सांगतात, आता मलाही आता गैरून आलं, मलाही वाटलं की आता भाऊंचं नाव ज्या वेळेला घेतलं जातं माझ्या डोळ्यातही पाणी येतंय, मलाही वाटतं.
की भाऊंना खरं श्रद्धांजली, पण भाऊंच्या श्रद्धांजलीबरोबर भाऊंना श्रद्धांजली एवढ्यासाठी की भाऊंनी जो काही चाळीस वर्षामध्ये अडतीस वर्षामध्ये विकास केलेला आहे आणि चिंचवड विधानसभेचा कायापालट केलेला आहे, या शहराला तीस वर्षाच्या पुढच्या तीस वर्षाची दूरदृष्टी असणारा नेता हा जो काय लक्ष्मण भाऊंच्या रूपानं आम्ही बघतोय, आम्हालाही वाटतंय अजूनही लक्ष्मण भाऊ जगताप हे आमच्यामध्येच आहे. आणि त्यांचं जे काही राहिलेलं स्वप्न आहे त्यांनी बघितलं आहे मेट्रो सिटी झाली पाहिजे, स्मार्ट सिटी डिजिटल इंडियाच्या माध्यमातून स्मार्ट सिटी झालं पाहिजे, माझ्या महिलांना त्या ठिकाणी रोजगार मिळाले पाहिजे, माझ्या युवकांनाच्या काम हाताला काम मिळालं पाहिजे, या शहरामध्ये गरीब लोकांच्या मुलांना शैक्षणिक दर्जा उंचावला पाहिजे, महानगरपालिकेच्या शाळांमध्ये गरीब विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण त्या ठिकाणी दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, माझ्या शहरामध्ये सर्वसामान्य व्यक्तीला वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्यांना लाभ महानगरपालिकेच्या नागरवस्ती विभागातून मिळाला पाहिजे. अशा अनेक योजना आहेत ज्या सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि महापालिकेच्या माध्यमातून. शेवटी मी जे मागाशी सांगितलं की लक्ष्मण भाऊ जगताप म्हणजे विकास हे सूत्र मला असं वाटतं की त्यांनी अनेक, आज बघतो अंडरपास आहे, वाहतुकीच्या संदर्भामध्ये समस्या सुटावं म्हणून अनेक अंडरपास केलेले आहेत आणि अनेक महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही ब्रिजेस तयार केलेले आहेत, महान अनेक उपक्रम हे राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांनी आणलेले आहे. आणि विशेष करून मला सांगायला गर्वानं वाटतं की ज्या राष्ट्रवादी जे च्या आणि काँग्रेसचं सरकार ज्या वेळेला होतं दोन हजार आठला, त्यावेळेला शास्ती नावाचा कर त्या ज्यांनी लावला होता आणि तो शास्ती कर लक्ष्मण भाऊंनी तत्कालीन त्यावेळेला अपक्ष आमदार असताना सुद्धा त्यावेळच्या सरकारने नाही ऐकलं त्यांचं, म्हणून सहा महिने त्यांनी राजीनामा दिला. हे मी सांगायची गरज नाही, लोकांना पण माहिती आहे. आणि राजीनामा का दिला तर सर्वसामान्य लोकांच्या घरांवरती ज्या नोटिसा आणि जे बुलडोजर फिरणार होतं ती घरं अधिकृत झाली पाहिजे, शास्ती कर झाला पाहिजे. सरकार आलं भाजपचं, देवेंद्रजींनी काल सभेमध्ये सुद्धा सांगितलं की जे शास्ती नावाचा जिजिया कर जो या सरकारने लावला होता राष्ट्रवादी आणि काँग्रेसनी, तो आम्ही हजारापर्यंत घातलेला आहे आणि विधानसभेमध्ये संपूर्ण शा सरसकट शास्ती करचं माफीची घोषणा केलेली आहे. शेवटी आचारसंहिता लागल्यामुळे ते त्या ठिकाणी आदेश नाही निघाला, परंतु ते काम त्यांना तर बोलायचा नैतिक अधिकारच नाही, आम्ही तरी करून दाखवलेलं आहे. आणि जो काय विधानसभेमध्ये झालेला जो शब्द असतो तो प्रमाण असतो, शासनावरती त्याच्यावरती वेगवेगळे कायदे आहेत, त्यामुळे ते विधानसभेमध्ये झालेला विषय त्यांना त्यांनी कालच्या सभेमध्ये सांगितलं की तो आदेश असतो आणि तो शंभर टक्के त्या ठिकाणी होणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे ना, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नागरिकांना खात्री आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून लोक अपेक्षा आहे आणि ते लोकांना शंभर टक्के विश्वास आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती. म्हणजे इथे आमचे आमदार महेशदादा लांडगे असतील, आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणचे जे फिरतायत त्यांना विश्वास आहे की जे काय देवेंद्रजी विधानसभेमध्ये बोलले त्यामुळे तो शा सरसकट शास्ती माफ होणार आहे. हा एक विषय झाला.
त्यानंतर मी मगाशी सांगितलं की लक्ष्मण भाऊंनी आज त्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये स्किल इंडियाच्या माध्यमातून आमच्या मुलांना ॲडव्हान्स कोर्स मोफत किंवा नाममात्र दरामध्ये कसे मिळतील ते एम ओ यू युनिव्हर्सिटीबरोबर केला आहे. तो एम ओ यू आम्ही सिम्बॉयसिस कॉलेजबरोबर केलेला आहे. आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून ज्या वेळेला मुलांना असे नवीन नवीन कोर्स ज्या वेळेला मोफत नाममात्र दरामध्ये मिळतील तर मला असं वाटतं की बदलत्या काळामध्ये जे काही गरज असते I T कंपन्यांना किंवा मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांना ते आमच्या या स्किल सेंटरच्या माध्यमातून होणार आहे. अशा वेगवेगळ्या अंगानं मी विकास म्हणणार नाही मग फक्त की ब्रिज झाले, इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं आहे, सिमेंटचे रस्ते झाले आहेत, स्मार्ट सिटीचे मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत, डिजिटल india होणार आहे. परंतु हे सुद्धा गोष्टी आमदार लक्ष्मण भाऊ जगतापांनी सर्वसमावेशक सर्व घटक डोक्यात ठेवून जो विचार केला आहे आणि पुढच्या तीस वर्षाचं नियोजन शहरामध्ये कसं असावं लोकसंख्या वाढतीचं त्याचं नियोजनसुद्धा आमदार लक्ष्मण भाऊ जगताप हे आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन करत होते.
आपण तुमच्या विकासाच्या मुद्द्यावरती, लक्ष्मण भाऊंनी केलेल्या कामाच्या मुद्द्यावरती येणार आहे. शास्तीकराचा मुद्दा तुम्ही काढला. शास्तीकराच्या मुद्द्यावरती जो काही अधिवेशनात विषय झाला तो सगळा विषय झाला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी कालही तो विषय मांडलेला आहे. तुम्हाला आठवत असेल की आपण आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये चर्चासत्र घेतलं होतं, त्या ठिकाणी तुम्ही ठोकून सांगितलं होतं की पुढच्या एका महिन्यामध्ये जी आर येणार आहे.
हो हो
आज तिसरा महिना आहे आणि जो काही आता तुमचा आचारसंहितेचा मुद्दा आहे तो आत्ता मागच्या महिन्यापासूनचा आहे. आपली मुलाखत होऊन त्याला दोन महिने उलटून गेलेले आहे. त्यावेळेस आपला मुद्दा हा होता की शास्तीकर माफी की निवडणुकीचा गाजर, तुम्हाला ही पण निवडणूक आणि येणारी पुढची पालिकेची निवडणूक ही फक्त शास्तीकराच्या मुद्द्यावरती काढायची आहे का, असा विरोधकांचा आरोप आहे.
हे बघा कसं आहे की मला नव्हतं माहिती त्यावेळेला की निवडणुका जाहीर होतील. निवडणुका अचानक जाहीर झालेल्या आहे आणि दीड महिना आपण म्हणले दीड महिना जवळपास झाला आहे निवडणुका जाहीर होऊन एक दीड महिना होईल. आणि त्याच्याही पेक्षा मगाशीच मी सांगितलं की विरोधकांना बोलण्याचा नैतिक अधिकार शास्तीकरावरती नाही, कारण अडीच वर्षे त्यांचं सत्ता होती. अडीच वर्षाच्या सत्तेमध्ये जर त्यांनी एक हजार आम्ही ज्या वेळेला आमची सत्ता होती, ज्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, दोन्ही आमदारांनी आमदार महेशदादा आणि लक्ष्मण भाऊंनी तो त्या ठिकाणी एक हजारापर्यंत केला. आत्ताच्या काळामध्ये आम्ही तो जो काय सरसकट शास्तीचं जो घोषणा विधानसभेमध्ये केली, मी अजूनही सांगतो विधानसभेमध्ये जी घोषणा होते ती विधानसभा म्हणजे कायदा आहे. आपलं सर्वोच्च सभागृह कुठलं आहे? विधानसभा आहे. आणि विधानसभेमध्ये जे काय होतं त्याचे मिनिट्स होतात, त्याचा कायदा बनतो, फक्त त्याची अंमल जी आहे ते अंमल राहिलेली आहे आणि आमची जबाबदारी आहे ती, त्यांनी नाही काळजी करायची. त्यांनी बोलण्याचा शास्तीकराच्या संदर्भात ज्यांनी लावलं, ज्यांनी हे भूत राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या त्यावेळच्या सरकारने लावलं, त्यांना कुठल्याही प्रकारे या संदर्भामध्ये बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. तो जो काही विषय शेवटी जनतेची काळजी आम्हाला आहे, मी जे मगाशी सांगितलं त्याप्रमाणे, आणि जनतेच्या काळजीला आणि जनतेशी बांधील आम्ही आहोत आणि जनता भारतीय जनता पार्टी बरोबर आहे.
तुम्ही सांगितले भाऊंनी विकास केलेला आहे, परंतु विरोधक हे सांगतात की लक्ष्मण भाऊंनी जो विकास केला त्यावेळेला ते राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांच्या डोक्यावरती अजित पवार, शरद पवार यांचा हात होता, म्हणून शहराचा विकास झाला.
अहो ते बघा कसं होतं, एखादा मग मला मला सांगायचं आहे की एखादा नेता, एखादा कार्यकर्ता शहरामध्ये एका शहराला एका वेगळ्या उंचीवरती नेण्याचं काम करतो, तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीमुळेच विकास होतो ना. आणि नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेला ते चौदा नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आले त्यावेळचे अनेक सांगितले ना मी, त्यातला शास्तीकर असेल, त्यांनी त्याच्यामध्ये सा बरेच एम एस सी बीचा संदर्भामध्ये सातत्यानं ऊर्जामंत्री बावनकुळे साहेब होते, मला आठवतं त्यावेळेला ते म्हणायचे की चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आणि विशेष करून शहरामध्ये आणि विशेष करून चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही आमच्या लोकांना लोड शेडिंग होऊ नये म्हणून त्या संदर्भामध्ये तेव्हापासून चौदापासून त्यांनी आज केलं. मला सांगा, चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये लोड शेडिंग प्रमाणात खूप कमी आहे, हा हा पण त्यांचा विचार होता. अनेक अनेक गोष्टी आहेत. मी जे मगाशी सांगितलं, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना डिग्री झाल्याच्या नंतर जे कोर्सेस असतील, महिलांना जे काय प्रशिक्षित करायचं असेल, आज आम्हाला आनंद वाटतो की भाऊंनी सांगितलं, कुणी केलं विचार, या ट्रान्सजेंडर लोकांना महानगरपालिकेमध्ये सेवा देणं, त्यांच्यासाठी तरतूद तयार करणं, त्यांना आपल्या प्रवाहाबरोबर आणणं, हे कुणी केलं? भारतीय जनता पार्टीने केलं, आमच्या दोन्ही आमदारांच्या मार्गदर्शनाखाली केलं. त्याच्यानंतर दिव्यांगांना अडीच हजार रुपये पेन्शन आहे. कुठल्या महानगरपालिकेमध्ये दिव्यांगांना अडीच हजार दरमहा, चाळीस टक्क्याच्या वरती दिव्यांग असणाऱ्या व्यक्तीला अडीच हजार रुपये दरमहा आम्ही देतो. शाळेच्या जे शिकतायत मुलं दिव्यांग त्यांना दरमहा अडीच हजार रुपये आम्ही शिष्यवृत्ती देतो. अनेक योजना आहेत आमच्याकडे की ज्या योजना कुठल्याही महापालिकेत नाही, पण आम्ही राबवून घेतले, आम्ही आल्यावर राबवल्या ना ते भारतीय जनता पार्टीनं, आणि नागरिकांना माहिती आहे.
जे तुम्ही सत्तेत आला सतराला, म्हणजे एकीकडे अजित पवार असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, सांगतात की या शहराचा चेहरामोहरा आम्ही बदलला, आम्ही विकास केला, परंतु सतराला त्याला मतदारांनी साफ नाकारलं आणि तुमच्या आता सत्ता दिली. तुमच्या त्या दरम्यानचे जे काही लोकांना आश्वासन होती ती होती चोवीस तास पाणी, सातही दिवस पाणी, त्याच्यानंतर भ्रष्टाचाराचा मुद्दा होता जो राष्ट्रवादी काँग्रेसने त्या काळात केला असेल, परंतु ह्या पाच वर्षात तुमच्या भाजपने भ्रष्टाचाराचा कळस गाठला, कुत्र्याची नसबंदी केली, तीनशे कोटी रुपये त्या केबलमध्ये खाल्ले असं काल अजितदादा पवार म्हटले, याच्यावर काय उत्तर आहे?
कसं आहे, अजितदादा हे मोठे नेते आहेत आणि अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री अडीच वर्ष होते आणि महानगरपालिकेमध्ये जर ते म्हणत होते तेव्हा पण म्हणत होते ना ते की भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. एक सिंगल, मी मग मागेही तुमच्या याच्यावरती सांगितलं आणि जिथं जिथं जातो तिथं सांगितलं, एक सिंगल भ्रष्टाचार त्यांनी उघडकीस आणून दाखवला असता आणि एखाद्याला आतमध्ये जेलमध्ये टाकला असतं तर मी मान्य केलं असतं.
तुमच्या स्थायी समितीचे चेअरमन आतमध्ये गेले होते.
अहो त्याच्यात सांगतो ना, ते आतमध्ये गेले म्हणजे कुणीतरी सांगितलं त्याच्यावरून आहे. महानगरपालिकेमध्ये एवढे भ्रष्टाचार झाले म्हणतायत ना, कामांच्या मध्ये एक भ्रष्टाचार त्यांनी दाखवा. आणि त्यांचं सरकार होतं ना त्यावेळेला ज्या काही चौकशा करायच्या होत्या, ज्या चौकशा कामांच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, ज्या कामांमध्ये तुम्हाला, अहो ह्या संदर्भामध्ये यांच्याकडे कुठलेही ठोस पुरावे नाही आणि हे संपूर्ण राज्यामध्ये चाललेलं आहे हे बघतोय, महापालिकेतही तेच करतायत, इथं इथं तीच मंडळी हेच सांगतायत आम्हाला. म्हणजे त्यामुळे हा जो काही भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, हा भ्रष्टाचार करणारी ती लोकं आहे, आम्ही भ्रष्टाचार करणार नाही. आम्हाला काम समजतं, लोकांसाठी सुविधा द्यायच्या आहेत, आम्हाला लोकांसाठी नवनवीन उपक्रम राबवायचे आहेत, त्यामुळे ते आम्ही केले. पाच वर्षामध्ये जेवढे किलोमीटरचे रस्ते आमच्या काळात झाले, केवढे अर्बन डिझाईनमध्ये रस्ते झाले, केवढे आमचं इन्फ्रा. आज मला सांगा स्मार्ट सिटीचं परवा दिवशी तुम्ही बघितलं, आता केंद्र सरकार जे सर्वे करत आहे त्याच्यामध्ये स्मार्ट सिटीमध्ये आपलं महानगरपालिकाचा नंबर आलेला आहे. हे काय आम्ही आम्ही करतो, हे सगळे सेंट्रल टीमच्या माध्यमातून होत आहे.
स्मार्ट सिटीचा मुद्दा तुम्ही काढला, त्याच्यावर मला यायचं. तुमचं अभिनंदन आहे की आपण स्मार्ट सिटीमध्ये पुढे आलेलो आहोत, तसा रिपोर्टही पुढे आलेला आहे. साधारण किती हजार कोटी रुपये या स्मार्ट सिटीसाठी खर्च झाले?
कसं आहे की एखादं काम जे असतं, ज्यावेळेला काम प्रोसेसमध्ये असतं, म्हणजे उदाहरण सांगतो की आता समजा माझ्या वार्डामध्ये एखादा सिमेंटचा रस्ता करायचा आहे, तर त्यावेळेला जो रस्ता करताना जो त्रास होतो, म्हणजे त्याला वेगवेगळे अडचणी येतात, त्याच्यामधून तो रस्ता तयार होतो आणि त्यावेळेला तयार होतो, म्हणजे नागरिकही त्यावेळेला म्हणतात की राव आम्हाला त्रास होतो त्रास होतो, पण जो ज्यावेळेला रस्ता तयार होतो आणि रस्ता तयार झाल्याच्या नंतर तेच लोकांना फीडबॅक आमच्याकडे येतात की खूप छान रस्ता झालेला आहे, खूप चांगला आहे, आता मस्त आहे, आपल्याला काय कधी बघण्याची गरज नाही, काही त्याला मेंटेनन्सची गरज नाही. हेच कामं स्मार्ट सिटीच्या माध्यमातून होत होत आहे की आज आपल्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे डक्टिंग केलं जात आहे, डक्टिंग जात आहे, त्याच्यानंतर जे काय आपण सुरक्षिततेच्या माध्यमातून कॅमेरे लावलेत, आपण आपण वायफाय प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी करतोय. म्हणजे डिजिटल इंडियाचं जे स्वप्न आहे नरेंद्र मोदी साहेबांचं, ते या ठिकाणी या महानगरपालिकेमध्ये आम्ही सत्तेत असल्यामुळे त्याला पुढं चालना देऊन आमचं आमचा दावा आहे की आजही पिंपरी चिंचवड शहरामध्ये इतर स्मार्ट सिटीपेक्षा काम जे स्पीडनी झालेलं आहे त्या कामाचं आता जसं मी सांगितलं ना, काम पूर्णत्वाला येतं त्यावेळेला दिसतं, सी सी टी व्हीमध्ये समजणार आहे की माझा स्पीडनी किती गाडी चाललेली आहे, त्या सी सीमध्ये समजल्याच्या नंतर त्या ठिकाणी डिसिप्लिन येणार आहे वाहतुकीच्या संदर्भात. तसंच वायफायच्या माध्यमातून कुठं कोण काय करतंय या संदर्भात ते सार्वजनिक ठिकाणाच्या मध्ये सी सी टी व्ही लावल्यामुळे आमच्या महिला सुरक्षा राहणार आहे, आमचे गुंडगिरी त्याच्यामध्ये कमी होणार आहे. असे अनेक उपक्रम आहेत हे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केले जातात.
माझा मुद्दा हाच होता की किती हजार कोटी, साधारण हजार बाराशे कोटी रुपये ते स्मार्ट सिटीच्या काळात पाच वर्षामध्ये खर्च आले असतील आणि अनेक कामं झालीत, पण याच्यातलं प्रामुख्यानं कुठलं काम स्मार्ट सिटीचं पूर्णत्वास आलं त्याच्याबद्दल सांगा.
हां हां हो. आत्ताच आत्ता तुम्ही ज्याच्यावरती मध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून बोलतायत की आज स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे डक्ट आपण टाकलेले आणि त्या डक्टच्या माध्यमातून शहर संपूर्ण वायफाय मुक्त किंवा डिजिटल किंवा जे काय पुढे सर्व सेवा आपल्याला शाळांना, कॉलेजला, महाविद्यालयांना, सार्वजनिक ठिकाणी, गार्डनला, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हे केबलचं नेटवर्क आहे त्या केबलच्या नेटवर्क माध्यमातून फ्युचरमध्ये प्रत्येक गोष्ट त्याच्याशी लिंक होणार आहे. आणि मला असं वाटतं की ती महानगरपालिका इतर ठिकाणी त्याचं पेड भाडं देतं, ह्या महानगरपालिकेला त्यातून उत्पन्न मिळणार आहे.
नागरिकांना चोवीस तास पाणी, सात दिवस पाणी कधीपासून मिळेल?
हे बघा, मगाशीच सांगितलं की खरं म्हणजे आम्ही दोन हजार सतराला काल साहेब पण बोलले की जबाबदारी आमची आहे. आम्ही असं म्हणलो नाही दोन हजार सतराला आल्याच्यानंतर आम्ही त्यावेळेला नियोजन केलं. सतराला तत्कालीन आमचे जलसंपदा मंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी दोन्ही आमदारांच्या पाठपुराव्यामुळे दोनशे सदुसष्ट एम एल डी पाण्याला मंजुरी दिली आणि त्याच गतीनं पुढं जलशुद्धीकरण उभारणं असेल, त्या ठिकाणी पाईपलाईन टाकायचं काम असेल, पाणी उचलण्याचं असेल, त्याच्या पुढं टाक्या बांधायचं काम असेल, तर हे पूर्णत्वाला झालेलं आहे. शंभर एम एल डी आंध्रा धरणाचं पाणी हे तातडीनं आम्ही आचारसंहितेच्या संपल्याच्या नंतर देणार आहे. शेवटी बांधील आम्ही आहेत, आम्ही तर त्याच्याही पुढे जाऊन सांगतोय शहरामध्ये हे दोनशे सदुसष्ट एम एल डी ज्या वेळेला आम्ही आत्ता विचार करतोय, भाऊंनी आम्हाला तेच सांगितलं, आमदार महेशदादा तेच सांगतात आम्हाला की या संदर्भामध्ये पुढच्या वीस वर्षामध्ये लोकसंख्या जी वाढणार आहे त्याचं नियोजन आत्ता करा आणि ते आम्ही कामाला लागलोय आत्तापासून की पुढच्या वीस वर्षानंतर अजूनही दोनशे सदुसष्ट एम एल डी पाणी कमी पडणार आहे. त्यामुळे स्वतःचं काहीतरी आपलं एखादं धरण करता येईल का, अजून सोर्स त्या ठिकाणी उपलब्ध करता येईल का, अशा प्रकारचं नियोजन आमचे नेतृत्व आम्हाला सातत्यानं वारंवार सांगतायत. देवेंद्रजी पण सांगतायत, आमचे आशिष शेलार त्यावेळेला आले त्यांनी सुद्धा सांगितलं आणि दोन्ही आमदार आमचे त्यासाठी प्रयत्न करत होते. आज वहिनींच्या माध्यमातून अजून त्यांचं स्वप्न जे आहे भाऊंचं पुढच्या दूरदृष्टीच्या माध्यमातून ते आम्ही पूर्ण करण्यासाठी विकासासाठी आम्ही हे मतदान नागरिकांच्याकडे मागतो माग मागत आहोत आणि लोक त्याला सकारात्मकतेने म्हणजे लोकांच्याकडे गेलो, घरामध्ये गेलो, मी स्वतः दोनशे तीनशे घरात गेलो तर मला म्हणजे मी जवळपास आठवडाभर घराघरात फिरलो, प्रत्येकाने साखर दिली. त्यांचं काय, त्या नागरिकांना पण ते सांगतायत की भाऊंनी खूप काम केलंय, भाऊंनी आमच्यासाठी केलंय, भाऊंनी आमच्या शास्तीकरातून दीड लाख रुपये वाचवले, भाऊंनी जो शास्तीकर केला माझे दोन लाख रुपये वाचवले, ते आम्हाला सांगतायत. ज्या वेळेला घराघरात जातो त्यावेळेला ते सांगत आहेत आम्हाला.
मुद्दा हा आहे की पवनेचा रखडलेला पाण्याचा प्रश्न दीडशे कोटी रुपये आतापर्यंत ठेकेदाराच्या घशात गेलेले आहेत, तो कधी पूर्णत्वास येणार आहे?
आता बघा, तुम्हीच मगाशी सांगितलं की जो प्रोजेक्ट आम्ही घेतला तो प्रोजेक्ट आम्ही पूर्णत्वाला नेला पाच वर्षामध्ये आणि तोच प्रोजेक्ट त्या वेळेला आता आम्ही डी पी आर बनवला, आम्हाला माहिती होतं की याच्यातून अडचणी येतात, भूसंपादनाचे काही विषय येतात, मग शेतकरी काय त्या ठिकाणी हे करतात. हा त्यावेळच्या सरकारच्या आणि त्यावेळच्या का राज्यकर्त्यांनी हा नियोजनाचा विषय नाही केला म्हणून तो रखडला आणि त्याला मोठे पैसे महानगरपालिकेला मोजावं लागत आहेत. किंबहुना त्याच्यापेक्षा जे काय पैसे गेले त्याच्यातून रिटर्न नाही मिळालं, परंतु ही दुसऱ्या बाजूला आंध्रा आणि भामा आसखेडमधून जे नियोजन आम्ही केलं सतराला, त्याच्यानंतर मात्र शंभर एम एल डी आम्हाला लगेच पाणी मिळणार आहे.
बरं, खरं तर जे प्रश्न तुम्हाला विचारला जात आहेत, खरं तर ही काही महापालिकेची निवडणूक नाही, चिंचवड विधानसभेची निवडणूक आहे आणि सगळे प्रश्न पुढे गाजणार आहेत तुमच्या महापालिका निवडणुकीमध्ये, तेही निवडणूक जवळ झालेली आहे. परंतु या चिंचवड विधानसभेमध्ये जवळपास पन्नास टक्के हा युवक मतदार आहे. युवकांना रोजगार देणारी आपल्या शेजारी येणारी कंपनी निघून गेली, दीड लाख दोन लाख युवकांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला.
तुम्ही युवकांच्या रोजगाराच्या प्रश्नाकडे कसं पाहता? तुमचं सरकार तो कसा सोडवणार आहे?
हे बघा, सरकारला सहा सात महिने झालेले आणि सर जो काय ते सांगितलं आता त्याच्यावरती मी वरिष्ठ नेते बोलतायत की ते तो प्रकल्प घालवला काय, तो प्रकल्प आलाच नव्हता, त्यांनी काय काय केलं त्यासाठी त्या संदर्भात ते वरिष्ठ नेते बोलतायत. परंतु दुसऱ्या बाजूला जे काय आज आमच्या शहरामध्ये मागच्या मायक्रोसॉफ्टच्या कंपनीच्या माध्यमातून जे इन्व्हेस्टमेंट होते त्याच्या माध्यमातून रोजगारांना जो यु रोजगार मिळणार युवकांना तो त्या ठिकाणी आहे. नव्यानं जे काय आज मला सांगा पी एम आर डीच्या माध्यमामधून जे काय पी एम आर डी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये वेगवेगळे इन्व्हेस्टमेंट, आज मला आता ते आकडेवारी ना सांगता नाही यायची, परंतु जे काय पी एम आर डी आणि पुणे जिल्ह्यामध्ये येणारे प्रोजेक्ट आहे त्याचीसुद्धा माहिती मागच्या काळामध्ये मुख्यमंत्री ज्या वेळेला दावोसला गेले त्यावेळेला सांगितलं त्यांनी, त्याच्यामध्ये आहे पिंपरी चिंचवड पुण्याच्या परिसराचं नाव आहे की कुठं कुठं इन्व्हेस्टमेंट होणार आहे. म्हणजे त्याची चिंता आहे ना, म्हणजे विरोधक फक्त विरोधक करताय, त्यांच्याकडे कुठलेही मुद्दे नाही, त्यामुळे ते असे गोष्ट करतायत. काळजी आम्हाला आणि आम्हीच करतोय. शेवटी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्रीय नेतृत्व नरेंद्रभाई मोदी त्यांना माहिती आहे ना, ते काय असं विशिष्ट भौगोलिक भागाचा विचार नाही करत आहे, ते राज देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांना माहिती आहे सगळ्याकडे सगळीकडे सगळ्या लोकांना त्या त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना व्यवसाय करता आला पाहिजे. म्हणून तर वेगवेगळ्या मुद्रा योजना असतील, वेगवेगळे फोरम त्या ठिकाणी स्किल इंडियाच्या माध्यमातून तुम्ही होता आता बघितलं स्वतः त्या स्मार्ट सिटीचं जे काही इन इन्क्युबेशन सेंटर आहे त्या ठिकाणी किती स्टार्टअप या शहरामध्ये झाले, जवळपास अठरा ते बावीस स्टार्टअप झाले, त्यांनी उद्योग तयार केले आणि ते नोकऱ्या देणारे तयार झालेत, ते करणारे आम्ही आहोत. म्हणजे नोकऱ्या ज्यावेळेला एखादा प्रोजेक्ट मागतो त्याबरोबर आमच्या बरोबरीनं आमच्यातले जे युवक आहे त्यांना आम्ही त्यांना मॉरल सपोर्ट देतो, त्यांना नवीन नवीन त्यांची मनामध्ये असणाऱ्या आयडियाच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योजक ते पन्नास शंभर लोकांचा जरी त्या ठिकाणी त्यांनी एखादा स्टार्टअप चालू केला तर त्याच्यातून युवकांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देतो, हे सुद्धा आम्ही काम करतोय.
मुक्ताताई मुक्ताताई टिळकांचं निधन झालं, भाऊंचं निधन झालं, त्याच्यानंतर पोटनिवडणुका लागलेल्या आहेत. दोन्ही आमदारांचं तुमच्या पक्षासाठी काही योगदान होतं हे वेगळं सांगायला नको. दोन्ही आमदार तुमच्या मतदानासाठी तिथपर्यंत काय परिस्थिती झाले तेही लोकांनी पाहिलं. आणि टिळकांच्या घरातला उमेदवार कसब्यामध्ये नाकारला गेला, मात्र चिंचवडमधून ताईंना उमेदवारी मिळाली. मग माझा प्रश्न असा होता तुमच्यासाठी की जगताप कुटुंबीय सदन आहे, गाडी आहे, बंगला आहे, कार्यकर्ते आहेत, नोकर चाकर सगळ्या गोष्टी आहेत. मग ही निवडणूक म्हणजे एकीकडे भाऊंनी केलेला विकास आहे, कार्यकर्ते रडत आहेत, सगळ्यांवरती प्रसंग वेगळा आहे. ही निवडणूक लढण्याची वेळ होती, कार्यकर्त्यांपुढे जाण्याची वेळ होती की घरात बसून सांत्वन करण्याची वेळ होती का? ही निवडणूक भाजपने जगताप कुटुंबावरती लादली कारण तुमच्या पक्षामधून निवडणूक लढण्यासाठी चंद्रकांत नखाते इच्छुक होते, अजून एक दोन नावं पुढे आलेली होती. नेमकं काय सांगाल?
आमच्या पक्षामधून आमच्या सर्वांची म्हणजे आमच्या नेतृत्वाने आम्हाला स्पष्ट सांगितलेलं होतं की ही निवडणूक जगताप परिवारामधल्या मधल्या व्यक्तीलाच त्या ठिकाणी तिकीट दिलं जाणार आहे. आणि हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे आहे, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील असतील, आमचे अध्यक्ष महेश दादा असतील, या साऱ्यांनी मिळून सांगितलं होतं की ह्या निवडणुकीमध्ये जगताप परिवारामध्येच उमेदवारी दिली जाईल. म्हणजे जेव्हा उमेदवारी दिली नव्हती त्याच्या अगोदर, त्यामुळे जगताप परिवारामध्ये उमेदवारी दिली आणि ते त्यांचा अधिकारच होता त्या परिवाराचा. कारण मी मगाशी सांगितलं की ज्या परिवाराला खऱ्या अर्थानं ज्या परिवारानं आणि आमदार लक्ष्मण भाऊ जगतापांनी आपल्या परिवाराकडे कदाचित दुर्लक्ष केलं असेल, परंतु अडतीस वर्ष जे स्वतःसाठी न करता, परिवारासाठी न करता सर्वसामान्य व्यक्ती केंद्रबिंदू मानून या शहराचा विकास केलेला आहे. या शहराच्या जडणघडणमध्ये मोठा त्यांचा वाटा राहिलेला आहे आणि म्हणून नेतृत्वाने तो निर्णय घेतला.
नाही, माझा मूळ प्रश्न त्याला असा लागून होता की जगताप कुटुंबियांचं अस्तित्व टिकवण्यासाठी जगतापांनाच उमेदवारी मिळाली की चंद्रकांत नखाते किंवा इतर पर्याय तुम्हाला चालू शकले असते?
अहो हे बघा, लोकशाहीमध्ये इच्छुक अस असण्यापर्यंत लोकशाहीमध्ये कोण कोणालाही वाटतं इच्छुक राहणं, म्हणजे आता एखाद्याला वाटतं एक पद एकच असतं ना, तिकीट तर एकच देणार आहे ना भारतीय जनता पार्टी, आणि इच्छुक असेपर्यंत त्याच्यानंतर ते कामाला लागले ना, जोरात काम करतायत ते.
नाही, म्हणजे दुःखाचा डोंगर असताना निवडणूक लढणं आणि ती पोटनिवडणूक फक्त वर्षभर असताना, म्हणजे यावेळेला कार्यकर्त्याला काय न्याय दिला गेला?
अगदी तुम्ही एकदम बरोबर बोलला की आमचं हेच म्हणणं होतं की ज्या वेळेला तेरा दिवस दुःखाचे झालेले असताना या परिवाराला अठराव्या बा विसाव्या दिवशी याच मंडळींनी जी सांत्वन करायला यायची ना त्यांच्या घरी, याच मंडळींनी बाहेर काढले. ही खरं म्हणजे बिनविरोध निवडणूक व्हायला पाहिजे होती. काल देवेंद्रजी पण बोललेले आहेत, परंतु या लोकांनी ही बिनविरोध न करता बाया सावरून उतरलेले आणि लोकांना चीड आलेली आहे. लोकांना चीड याच्यासाठी आलेली आहे की एकतर यांनी काय विकासाच्या संदर्भात त्या व्यक्तीनं विकास केला, ज्या व्यक्तीनं, ज्या परिवारानं, ज्या आमच्या अश्विनीताईंचे जे पती होते लक्ष्मण भाऊ जगताप, यांनी अनेक लोकांना उभं केलं आहे हो, अनेक युवकांना उभं केलं आहे, अनेक युवकांच्या हाताला काम दिलं आहे, अनेक लोकांना, गरीब लोकांना मदत केलेली आहे. म्हणजे शेवटचं सांगतो तुम्हाला एकच गोष्ट फक्त, म्हणजे तुम्हालाही आणि माझ्या अंगावर काटे आलेत आता. लक्ष्मण भाऊ जगताप ज्या वेळेला ज्युपिटर हॉस्पिटलला आपल्या मृत्यूबरोबर झुंज देत होते ना, त्यावेळेला एक व्यक्ती ॲडमिट झाल्याच्या नंतर ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये आला आणि ते भाऊ त्या ठिकाणी बेडवरून बघत होते आणि ज्या वेळेला ते त्यांनी आपल्या मृत्यूबरोबर झुंज देत असताना त्यांनी बघितलं की ह्या ठिकाणी काय लोक आरडाओरड करतायत, तर ती व्यक्तीकडे पैसे नव्हते, त्या व्यक्तीकडे तो कोण होता त्यांना माहीत नव्हतं आणि त्या व्यक्तीकडे पैसे नव्हते आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं की बाबा या व्यक्तीला, त्यांनी त्या मुलीला सांगितलं, शंकर शेटला सांगितलं की ह्या व्यक्तीला माझ्या आमदार फंडामधून यांना मदत करा. आणि शेवटची सही असेल मला वाटतं लक्ष्मण भाऊंची, त्यांनी बघितलं का हो त्यावेळेला कोण आहे, काय आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कोण आहे, तो माणूस म्हणून आला आणि त्यांचं कर्तव्य म्हणून त्यांनी जरी आपल्याला मृत्यूबरोबर झुंज देतोय, दुसऱ्या बाजूला आपलं स्वतःचं त्याला पडलेलं होतं मृत्यूबरोबर झुंज देताना, तर त्या व्यक्तीचा विचार केला आणि सहा लाख रुपये त्यांनी स्वतःची शेवटची सही असेल भाऊंची, हे कोणी केलं? आणि यांनी सांगायचं का या गोष्टी बाकीच्या, म्हणजे भाऊंनी केलं ते केलेलेच आहे. आणि भाऊंचा वारसा, विचार आणि भाऊंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अश्विनीताई जगतापांच्या मागं जनता खूप मोठ्या प्रमाणात उभा आहे आणि ऐतिहासिक असा हा विजय या चिंचवड विधानसभा मतदारसंघामधला होणार आहे.
शेवटचा प्रश्न घेतो, तुमची घाई आहे. खरं तर राहुल कलाटे एकीकडे अपक्ष उमेदवार आहेत आणि राहुल कलाटेंना उमेदवारी मिळालेली नाही महाविकास आघाडीची आणि राहुल कलाटेंमागं भारतीय जनता पार्टीचा हात आहे, त्यांनी त्याला डमी उमेदवार उभा केलेले आहे असं तुमच्यावरती भारतीय जनता पार्टीवरती आरोप होतोय. आणि अश्विनी जगताप यांच्या पाठीमागे तुमचे सगळे कार्यकर्ते, तुमचे सगळे नेते एका ताकदीने आहेत का? आणि तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण तुमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन रोड शो घेताय, सभा घेताय, असा विरोधकांचा आरोप आहे. एका इच्छा सगळं उत्तर द्या.
कसं आहे, आता समोर कोण उभं आहे आम्हाला माहीत नाही. आम्हाला फक्त एकच कळतं, कोण उमेदवार आहे, कुठल्या कोण आहे, कोणी गद्दारी केली आहे, कोणी बंडखोरी केली आहे. आम्हाला एक कळतं की अश्विनीताई जगताप हे आमच्या उमेदवार आहे आणि अश्विनीताई जगताप ह्या विकासासाठी मतदान मागतायत आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सुद्धा विकासाला मतदान मागतोय. त्यामुळे त्यांनी काय करायचं ते त्यांनी ठरवायचं, आम्ही काय करायचं ते आम्ही विकासाचं पुढं अजेंडा पुढं नेणार आहे. आणि भाऊंचं जे स्वप्न राहिलेलं आहे, भाऊंना जे मेट्रो सिटी बघायची होती, भाऊंना जे डिजिटल शहर बघायचं होतं, भाऊंना जे स्मार्ट सिटी या शहरामध्ये बघायचं होतं, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ते भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.
ढाके साहेब, या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस असेल, तुमचे काही नेते असेल, बाहेरचे बरेचसे नेते प्रचार करतायत. म्हणजे इकडे जर राष्ट्रवादीमध्ये पाहिलं तर धनंजय मुंडे आले, तुमच्याकडे पाहिलं तर पंकजाताई मुंडे आले, खानदेश मराठवाडा या ठिकाणचा काही मतदार या चिंचवड मतदारसंघामध्ये आहे, तो मतदार या निवडणुकीमध्ये कितपत निर्णायक ठरेल?
कसं आहे, या चिंचवड विधानसभा नव्हे तर एकूण शहरामध्ये जर आपण विचार केला तर हा औद्योगिक शहर म्हणून हे ओळख आपल्या शहराची आहे आणि एक टाटा, बजाज अशा अनेक नामवंत कंपन्या या शहरामध्ये आहे. त्यामुळे स्थानिक साहजिकच आणि त्याबरोबरीने I T आता नव्यानं हिंजवडी साईडला नवीन आलेला I T hub आपल्या शहराच्या बाजूला आहे. Chakan M I D C आपल्या शहराच्या बाजूला आहे, Talegaon M I D C आपल्या शहराच्या बाजूला आहे आणि एकूणच राहण्यासाठी सर्वसामान्य नागरिक या शहराचा पसंती करतो. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश आणि एकूणच महाराष्ट्रामधून आणि राज्याच्या बाहेरून बाहेरून म्हणजे देशामधून अनेक राज्यामधून मोठा वर्ग या शहरामध्ये राहतो आणि म्हणून या शहराला मिनी india म्हणून संबोधलं जातं. मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्राच्या भौगोलिक भागानुसार जर का विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये मतदार हा खानदेश भागामधला आहे, मराठवाड्यामधला आहे, प कोकणामध्ये आहे, उत्तर महाराष्ट्र आपलं विदर्भामध्ये आहे. म्हणजे सगळ्या भा भागातून जास्तीत जास्त लोक या शहरात आहे आणि राजकीय कार्यकर्त्यांना समजतं कुठल्या भागातले लोक कु कुठल्या भागात राहतात, त्यामुळे त्यांचं रिलेशन, त्यांचे ऋणानुबंध त्या गावाशी, त्यामुळे ती त्या त्या पक्षाची लोक त्या उमेदवारांना, त्या नेत्यांना आणतात आणि प्रचाराची धुरा त्यांच्याकडे देतात. त्या तसंही भारतीय जनता पार्टीने गिरीश भाऊ असतील, आमचे आमदार राजूमामा भोळे असतील, पंकजाताई आहेत, अनेक नेते मंडळी आले. आता नावं घेतले तर भरत शेठ गोगावले आले, बरेच म्हणजे लोक आज भुसे साहेब आमच्याकडे, हाच मतदार खरं म्हणजे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि या शहराच्या जी काय राजकीय परिस्थिती जर आपण टर्निंग मोड म्हणतो ती या मतदाना या मतदारांच्या वरतीच अवलंबून आहे आणि तो मतदार भारतीय जनता पार्टीबरोबर आहे.
पण हा मतदार निर्णायक ठरेल का? अतिशय परखडपणे मत आपल्या ठिकाणी नामदेव ढाके यांनी मांडलेलं आहे. नामदेव ढाके खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी सत्तारूढ नेते. येणाऱ्या काळामध्ये सव्वीस फेब्रुवारीला मतदान आहे, दोन मार्च रोजी या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. शेवटी मतदार राजा आहे, मतदार राजा आपलं माप कोणाच्या पारड्यामध्ये टाकतं हे येणाऱ्या दोन तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे. परंतु ही निवडणूक एकीकडे भावनिकता, एकीकडे विकास या मुद्द्यावरती लढवली जाते आणि अतिशय परखडपणे आपलं मत या ठिकाणी नामदेव ढाके यांनी मांडलेले. साहेब, आपण आपला आवाजला वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.